कोणापुढेही न झुकणाऱ्या जर्मनीच्या हिटलरने एकदा चक्क सुभाषचंद्र बोस यांची माफी मागितली होती. त्याचं कारणही तसंच होतं. हिटलरचं जे आत्मचरित्र होतं माइन काम्फ, त्यात हिटलरने भारताविषयी वाईट गोष्टी लिहिलेल्या होत्या. भारतीय लोकांबद्दलही अत्यंत वाईट भाषा त्याने वापरली होती. त्याने असं लिहिलं होतं की भारत ब्रिटनच्या हातून गेला तर ती फक्त माझ्यासाठीच नाही तर संपूर्ण जगासाठी दुर्दैवी गोष्ट असेल. एक जर्मन म्हणून मला असं वाटतं की भारतावर ब्रिटिशांचंच राज्य असलं पाहिजे आणि मला ते बघायला आवडेल. हीच गोष्ट सुभाषचंद्र बोस यांना खटकली होती, त्यामुळे ते हिटलरवर नाराज होते. हिटलरला ही गोष्ट कळताच त्याने बोस यांची माफी मागितली. जगातला सगळ्यात क्रूर शासक सुभाषचंद्र बोस यांच्यापुढे झुकला या गोष्टीवर विश्वास बसत नसला तरी ती खरी आहे. पण हिटलर काही इतक्या सहजपणे सुभाषचंद्र यांच्यापुढे झुकला नाही. त्याने सुभाषचंद्रांची परीक्षा घेतली. तो दिवस होता एकोणतीस मे एकोणीसशे बेचाळीस. हिटलर आणि सुभाषचंद्र यांच्या एकमेव भेटीचा तो दिवस. तेव्हा सुभाषचंद्र बोस यांनी जर्मनीमध्ये आझाद हिंद रेडिओची स्थापना केली होती. एकोणीसशे बेचाळीसचं साल होतं. त्याच वर्षी हिटलरचं ते आत्मचरित्र सुद्धा प्रकाशित झालं होतं. दुसऱ्या महायुद्धाची वेळ होती. भारत ब्रिटिशांच्या तावडीत होता आणि इकडे हिटलरच्या निशाण्यावर होता इंग्लंड. हीच संधी साधून सुभाषचंद्र बोस यांनी हिटलर सोबत मैत्री करायची असं ठरवलं. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, हे एकच गणित त्यांच्या डोक्यात होतं. हिटलर आपल्याला मदत करेल हे डोक्यात ठेवूनच मग बोस जगातल्या एका क्रूर शासकाला भेटायला हिटलरच्या ऑफिसमध्ये पोहोचले. सुभाषचंद्र नाराज तर होतेच हिटलरवर. भेटायला गेले तेव्हा हिटलरचा रूल होता की तो सहजासहजी कुणालाच भेटणार नाही. त्याने काय केलं, त्याच्यासारखे दिसणारे दोन जण जे कायम त्याच्या जवळ असायचे, ज्याला आपण बॉडी डबल म्हणूयात, त्यांना सुभाषचंद्र समोर पाठवलं एक एक करून. पण सुभाषचंद्रांनी ते लगेच ओळखलं. मग तिसऱ्यांदा शेवटी हिटलर स्वतः त्यांच्यासमोर हजर झाला. दोघांनी शेक हँड केलं. हिटलरला सुभाषचंद्र यांच्या हुशारीचं कौतुक वाटलं. जेव्हा हिटलरने बोसला विचारलं की त्यांनी हिटलरला कसं ओळखलं, यावर बोस म्हणाले की पहिल्या दोन व्यक्तींनी आधीच हात पुढे केले होते, पण भेटायला येणारा माणूस आधी हात पुढे करतो. बोसच्या याच गोष्टीने हिटलर आश्चर्यचकित झाला. पण सुभाषचंद्र मात्र नाराज होते हिटलरवर. त्यांनी तो विषय काढला पुस्तकाचा. तेव्हा हिटलरने सुभाषचंद्र बोस यांची माफी मागितली आणि फक्त माफीच मागितली नाही तर माइन काम्फच्या पुढच्या आवृत्तीमध्ये हिटलरने ही चूक सुधारत भारतीयांचा उल्लेख असलेला तो परिच्छेद काढून टाकण्याचं वचन सुद्धा सुभाषचंद्र बोस यांना दिलं. त्यामुळे सुभाषचंद्र बोस यांना हिटलर सोबतची मैत्री टिकवून ठेवायची होती आणि म्हणून त्याला माफ केलं आणि पुढच्या मिशनसाठी सुद्धा त्यांनी हिटलरची मदत घेतली. त्यांना जपानला जायचं होतं, पण त्यासाठी त्यांनी फ्लाईटने जाऊ नये असं हिटलरचं म्हणणं होतं, कारण शत्रू राष्ट्रमध्ये आहेत, विमानाला कुठेही उतरायला लावलं जाऊ शकतं असं हिटलरचं म्हणणं होतं. शेवटी मग हिटलरने स्वतः सुभाषचंद्र बोस यांच्यासाठी पाणबुडीची व्यवस्था केली. त्यात बोस यांची राहायची सुद्धा सगळी व्यवस्था हिटलरने करून दिली होती आणि हिटलरने स्वतःहून बोस यांच्या प्रवासाचा मार्ग सुद्धा तयार करून दिला होता.
तेव्हा त्याच पाणबुडीने मग बोस जपानला गेले. हिटलर आणि सुभाषचंद्र यांचा हा किस्सा फार फेमस आहे. बोस यांच्यासारखंच हॉकीपटू मेजर ध्यानचंदने सुद्धा हिटलरला अगदी तोंडावर पाडलं होतं. जर्मनीमध्ये ऑलिम्पिक सुरू होतं तेव्हा ध्यानचंदने जर्मनीचा पराभव केला. हे बघून हिटलर खुश झालेला. ध्यानचंदवर खुश होऊन त्याने ध्यानचंदला ऑफर दिली त्याच्या सैन्यात एका मोठ्या पदावर नोकरी देण्याची. पण ध्यानचंदने ती ऑफर नाकारली आणि हिटलर तोंडावर पडला. थोडक्यात भारताच्या दोन मोठ्या व्यक्तिमत्वापुढे जगातल्या एका क्रूर शासकाला नमावं लागलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.